घेतलं. भ्रष्ट अमोल मेरगळवर कारवाई भ्रष्ट अमोल मेरगळवर कारवाई, याचा चमचा संतोष कुदळेवर कारवाई, याचा चमचा संतोष कुदळेवर कारवाई.
झालीच पाहिजे.
ऋतुजा ताईला न्याय, ऋतुजा ताईला न्याय. आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आज या ठिकाणी पुणे जिल्हा परिषद पुणे यांच्या कार्यालयासमोर काटी तालुका इंदापूर येथील ऋतुजाताई यांना एकात्मिक व बालविकास प्रकल्प अधिकारी 1 इंदापूर यांनी नियुक्ती आदेश दिल्यानंतर तसेच आक्षेप कालावधी संपल्यानंतर नियुक्ती आदेश दिले होते, परंतु त्यानंतर 10 दिवसांनी त्यांची नियुक्ती संपुष्टात आणल्याचा तसा पत्रव्यवहार करून निवड समितीमध्ये मनमानी पद्धतीनं त्या ठिकाणी परिशिष्ट ब मध्ये खाडाखोड करून त्या ठिकाणी अन्यायकारक भूमिका घेणारे प्रकल्प अधिकारी मेरगळ आणि त्या ठिकाणचा लिपिक संतोष कुदळे यांची चौकशी होऊन ऋतुजाताईंना न्याय मिळावा या मागणीसाठी आजपासून या ठिकाणी आमचं आमरण उपोषण सुरू आहे. जोपर्यंत त्या ठिकाणी नियुक्ती आदेश मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण या ठिकाणी चालूच राहील. धन्यवाद.
इंदापूर बाल विकास महिला विकास विभागाचे जे अमोल मेरगळ हे जे प्रकल्प अधिकारी आहेत त्यांनी या ठिकाणी मोठा भ्रष्टाचार करून विविध प्रकारची पदं ही नेमून त्यामध्ये भ्रष्टाचार करून कॅन्सल करून काही लोकांकडून पैसे मागून पैसे दिले नाही म्हणून त्यांच्या नियुक्त्या रद्द करून अशा प्रकारचा भरपूर मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. आमच्या इथे आज आमरण उपोषणाला आम्ही बसलेलो आहे. त्यामध्ये 2 लाख रुपये दिले नाही म्हणून त्यांची नियुक्ती झाली आणि 2 लाख दिले नाही म्हणून त्यांची नियुक्ती कॅन्सल केली. हे प्रकरण अतिशय गंभीर आहे. अशाच प्रकारचं जर प्रशासकीय अधिकारी, शासकीय अधिकारी जर सर्वसामान्यांची लूट करत असतील तर राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि संबंधित खात्याचे मंत्री यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन या प्रकरणावरती लवकरात लवकर तोडगा काढून जे अधिकारी याच्यामध्ये भ्रष्ट आहेत त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई करण्यात यावी, अन्यथा राज्यभरातले आमचे जे काही महिला आहेत आणि आमचे जे काही त्यांच्या पाठीमागं सर्वच पक्षीय सपोर्ट आहे तो इथे येऊन हजारोच्या संख्येने आम्ही उपोषण करील, आंदोलन करील आणि त्याची सर्वच जबाबदारी त्या त्या खात्याच्या अधिकाऱ्यांची, त्याचसोबत त्या खात्याच्या मंत्र्यांची असेल, एवढा मी आज इथे इशारा देतो. आजच्या आज त्या महिलेला न्याय मिळाला पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी त्यामध्ये लक्ष घालावं आणि हे प्रकरण आणि त्यांची जी नियुक्ती रद्द केली ती ही सन्मानपूर्वक परत एकदा पूर्ववत करावी अशी मी विनंती करतो.
प्रत्येक तालुक्यातून आज इंदापूरचा विषय खऱ्या अर्थानं या महिलेचं, या महिलेच्या कुटुंबाचा, कुटुंबातल्या लोकांचं अभिनंदन केलं पाहिजे. अभिनंदन यासाठी करायचं की अन्यायाविरुद्ध लढलं पाहिजे, लढलं पाहिजे. फक्त म्हणणारी आहेत पण लढणारी फार कमी आहेत. अन्याय काय असतो, ज्यांच्याकडे अधिकार आहेत का, शासन निर्णय काय आहे, त्यांनी फॉर्म भरला कधी, किती तारखेला भरला, त्याची भरती प्रक्रियेचे नियम काय आहेत, शासन निर्णयाचा चुकीचा अर्थ लावून स्वतःचे खिसे गलगट्ट करण्यासाठी एजंट नेमून तालुक्यातून <clears throat> गावागावातून एजंट हुडकायचे, त्यांच्या माध्यमातून पैशाची मागणी करायची आणि दिलेले आदेश रद्द करण्याचा हा जो भोंगळ कारभार आहे हा किती दिवस चालणार? कुठल्याही मोठ्या अधिकाऱ्याला, कुठल्याही राजकीय पुढाऱ्यांना ह्याला त्याला दोषी धरण्यापेक्षा ज्यांनी जो भ्रष्टाचार केलाय, ज्यांनी जो कारभार केलाय, खऱ्या अर्थाने निवड समितीचे जे प्रमुख अधिकारी आहेत, प्रभारी अधिकारी आहेत, निवड समितीचे प्रभारी अधिकारी कोण आहेत? जे धुमाळ साहेब आहेत, उरुळी कांचनचे प्रकल्प अधिकारी, त्यांना नियुक्त करण्याची गरज काय पडली शासनाला, कशासाठी केली? त्यांना नियुक्त करण्याचे कारण एक आहे की त्या भरती प्रक्रियेमध्ये भ्रष्टाचार झाला नाही पाहिजे. सदर निवड समितीचे जे प्रभारी अधिकारी होते त्यांनी ती यादी चेक केली. यादी चेक केल्यानंतर सदरच्या ऋतुजाताईंना 60 मार्क पडली, नंतरच्या खालच्या कॅन्डिडेटला 59 काय असतील ते असतील. अशा प्रमाणे नंतर त्यांना निवड समिती 17 तारखेला जो ऑर्डर दिली, 17 तारखेला ऑर्डर दिल्यानंतर 28 तारखेला, 27 तारखेला असं काय नडलं की ते ऑर्डर कॅन्सल करण्याचं कारण काय? शासन निर्णय तुम्ही आम्हाला सांगणार का? शासन निर्णय आमच्याकडे पण आहे. खऱ्या अर्थानं जिल्हा परिषदचे डेप्युटी शिओ साहेब असतील, मला यांची तुम्हाला कळकळीची विनंती आहे, सदर प्रकरणामध्ये गांभीर्याने आपण लक्ष घालावं. लक्ष घालून सर्वात प्रथम त्या अधिकाऱ्यांवर तर कारवाई झालीच पाहिजे, पण त्याच्या आधी सगळ्यात महत्वाचं ऋतुजाताईंना आज ऑर्डरच दिली पाहिजे. जर त्या कुटुंबाला आज ऑर्डर नाही दिली तर ते कुटुंब आज इथून हलणार नाही. खऱ्या अर्थानं तुम्ही सांगा, 17 तारखेला ऑर्डर मिळाल्यानंतर 27 तारखेपर्यंत त्या घराच्या मानसिकता काय असेल त्या कुटुंबाची? आम्हाला काम लागलं, आम्हाला सर्व्हिस लागली, आणि तुम्ही 27 तारखेला जर सांगत असाल की आमच्याकडून चुकून आली, चुकून आली, 1 लाख, 10 लाख, 1,15,000, 1.5 लाख मी पगार घेताय आणि तुम्ही चुकून आली. भरती प्रक्रियेसाठी शासनाने नेमलेले पैसे ते गेले कुठं? मग 2 लाखाची मागणी करता लाज नाही का वाटत?
मग तुम्ही पैसे कशाचे घेता, कशासाठी घेता? मग महिला सबलीकरण कुणाच्या नावाचं चाललंय? खऱ्या अर्थानं ह्या सर्व गोष्टीचा विचार केला पाहिजे, गांभीर्याने केला पाहिजे. आज खऱ्या अर्थानं गाडगे महाराजांची मला आठवण होते. का होती की गाडगे महाराज अज्ञान युगात विज्ञान सांगत होते आणि अमोल मेरगळ आहेत ना, आज विज्ञान युगात अज्ञान सांगत आहेत की माझ्याकडून चुकून झालं, माझ्याकडे अधिकार आहे 10 दिवसाचा, मी 10 दिवसात रद्द करू शकतो. मेरगळ साहेब, म्हणजे तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जे 10 दिवसात त्यांना सांगितलं ना कॅन्सल करतो, तुम्ही यादी प्रसिद्ध केला ना आक्षेप घेण्यासाठी 10 दिवस असतात. हा शासन निर्णय आहे, हा कागद आहे. मग 10 दिवसात जर तुम्ही आक्षेप घेतले, बाकीच्या गोष्टी केल्या आणि नंतर ऑर्डर दिली, मग असं काय नडलं? असं कुणाचा फोन आला तुम्हाला? असं तुम्हाला किती पैसे मिळालं की ह्याच्यामुळे तुम्ही ही ऑर्डर कॅन्सल केली? ह्याचं उत्तर तुम्हाला द्यावाच लागेल आणि दिलंच पाहिजे. ऑर्डर कॅन्सल करण्याचं कारण काय? दबक्या आवाजात बऱ्याच ठिकाणची प्रकरणं आहेत, लासूरण्याचं प्रकरण आहे, शेळगावची काल बातमी आली. मग एवढ्या सगळी प्रकरणं करत असताना ह्याच्या आधी तुमच्या गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत. म्हणजे इंदापूर तालुक्यातल्या सगळ्या कार्यालयापेक्षा महिला बाल कल्याणचं कार्यालय एवढं बदनाम होत असेल, हे बदनाम होण्यापाठीमागचं कारण काय नक्की? मग शासनाला 1.5, 2, 3, 3, 2, 3 वर्षात वाटलं नाही का सदरच्या अधिकाऱ्यांचं काही चुकीचं होतंय, दुरुस्त होतंय? माझी कळकळीची विनंती आहे की जिल्हा परिषदेच्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची गंभीर दखल घ्यावी. त्या सदरच्या अधिकाऱ्यावर कारवाई तर झालीच पाहिजे, पण त्या कारवाईपेक्षा सर्वात प्रथम सगळ्यात महत्वाचं, आज ऋतुजा त्यांना ऑर्डर दिली पाहिजे. तुम्ही ऑर्डर कॅन्सल करण्याचा अधिकार त्यांना नसताना त्यांचा अधिकार काय आहे हे त्यांनी आधीच नमूद करावेत. अधिकारात नसताना तुम्ही भ्रष्टाचार करण्यासाठी एजंटच्या माध्यमातून जर अशा गोष्टी करणार असाल हे चुकीचं आहे. त्यामुळं मी सर्वात प्रथम <coughs> उपमुख्य कार्यकारी गिरासे साहेब असतील, माझी तुम्हाला विनंती आहे या प्रकरणामध्ये गांभीर्याने लक्ष घालावं आणि याच्यामध्ये जे जे दोषी असतील, निवड समितीचे धुमाळ असतील, मेरगळ असतील, हे खऱ्या अर्थानं देवमासे आहेत. चिलाप्या मारू नका, माझी पुन्हा कळकळीची विनंती आहे, तुम्ही देवमासे मारा. आणि जोपर्यंत तुम्ही एखादा कठोर निर्णय घेणार नाही तोपर्यंत महाराष्ट्रात एखादं उदाहरण जाणार नाही. लढणारी एक महिला ही कुटुंब पुढे आलं म्हणून हा भ्रष्टाचार जरी ओपन झाला, पण हजारो 10, 15, 20, 25, 30 बऱ्याच लोकांच्या तक्रार आहेत की दिलेल्या ऑर्डर ह्यांनी बऱ्याच वेळा माघारी घेतलेत. ती कारणं काय, ह्या चुका कशा होऊ शकतात? निवड समिती नेमून सुद्धा तुम्हाला ऑर्डर माघारी घ्यावं लागते, मागितली जाते, ह्याचे कारण काय, ह्याचं गुपित काय आहे? ह्याचं सरळ सरळ आहे. याच्यामध्ये तुम्हाला जो कॅन्डिडेट जास्त पैसे देईल त्याला आम्ही ऑर्डर देणार, ही यांची भूमिका आहे. हे स्पष्ट दिसतंय. शासन निर्णयाप्रमाणे जर ते म्हणत असतील तर शासन निर्णय त्यांनी पायदळी पूर्ण तुडवलेला आहे. भरती प्रक्रिया 90 दिवसात पूर्ण झाली पाहिजे, शासन निर्णय सांगतोय.
यादी लावल्यावर 10 दिवसात आक्षेप घेतला पाहिजे, शासन निर्णय सांगतोय. पण मग तुम्हाला निवड समिती निवड पत्र दिल्यानंतर, नियुक्तीपत्र दिल्यानंतर पुन्हा 10-12 दिवसांनी तुम्हाला ते ऑर्डर कॅन्सल करावी लागते. ह्याची गोडबंगाल काय आहे? ह्यांचा रिंग मास्टर कोण आहे? ह्यांचं पोट कधी भरणार आहे? सरळ सरळ त्या जर दबक्या आवाजात चर्चा आहे की आमचं कुणीच काय करू शकत नाही, असं होत नाही. कायद्याचं राज्य आहे. आमचा महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, यांना कळकळीची विनंती आहे. खऱ्या अर्थानं तुम्ही लाडकी बहीण योजना आणली असेल, त्या लाडकी बहीण योजनेसाठी ज्या अंगणवाडी ताईनं जीवाचं रान केलं, सर्व महिलांना महाराष्ट्रातल्या 2-2.5 म्हणजे कितीतरी फॉर्म त्यांनी जवळजवळ 90% योजना त्यांनी सक्सेसफुल केली. त्या योजनेच्या जेव्हा आपलं सरकार आहे आज, त्या अंगणवाडी ताईला तुम्ही न्याय दिला पाहिजे. ही सुद्धा अंगणवाडी ताई ऑर्डर मिळाली म्हणजे अंगणवाडी ताई आहे, त्यामुळे झालेल्या भ्रष्टाचाराला तुम्ही भ्रष्टाचारी जनक केलाय, त्याच्यावर कडक शासन करावं आणि या ताईला त्वरित लवकरात लवकर आजच्याच ऑर्डर देण्याची तजवीज करावी ही माझी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.